नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण बघत आहोत या ठिकाणी सुसह्य पालकत्व किंवा स्मार्ट पॅरेंटिंग टिप्स याचे बरेच व्हिडिओ, बरेच विषय आपण हाताळलेले आहेत. आज आपण बघणार आहोत की काही पालकांना एक सवय असते की खूप नियंत्रणात ठेवत असतात मुलांना. मग हे जे काही नियंत्रण आहे, पालक नियंत्रण आणि संशयाचा किडा, याबद्दल आपण आज माहिती बघणार आहोत. काही पालक जे असतात ते मुलांना फोन देतात आणि त्यानंतर बहुतेक पालकांच्या मनामध्ये संशयाचा किडा वळवळायला लागतो की आपलं पोर ऑनलाईन जगामध्ये जाऊन नक्की काय करतंय, याचा वापर नेमका काय आहे, हे सगळं तपशील पालकांना हवं असतं. मुळात मुलांना अगदी लहान वयात मोबाईल देताच कामा नये, पण पालक देतात आणि मग मुलांच्या मोबाईलची हेरगिरी करत बसतात. अनेकदा मुलांना ते आवडत नाही, हे सगळं हे हे ते स्वतःचे पासवर्ड पालकांना सांगत नाहीत. संवाद हा संशयातून तयार झालेला असला तर मुलांना ऑनलाईन जगामध्ये ते काय करतायत याचा पत्ताही मुलांना लागू देत नाहीत. त्यामुळे संशयाची नजर न ठेवता मुलांशी संवाद ठेवला तर या जगामध्ये सुरू आहे हे पालकांना विचारलं नाही तर मूल आपणहून येऊन ते सांगतात. मला अनेक पालक असा प्रश्न विचारतात की मुलांना मोबाईल देताना आम्ही पॅरेंटल कंट्रोल लावून दिलं तर? एकच सांगते, पॅरेंटल कंट्रोलला चकवायचे असे हेही कसे हे सुद्धा मुलांना व्यवस्थित माहिती आहे. त्यामुळे मोबाईल तर द्याच, पण संशय ठेवायचा किंवा पॅरेंटल कंट्रोल करायचं अगदीच भीषण गणित आहे. त्यामुळे योग्य वय होईपर्यंत मुलांना स्वतः फोन देता कामा नये आणि त्याविषयी बोलणं हा अधिक शाश्वत पर्याय आहे. जी मुलं पालकांचेच मोबाईल वापरत असतात त्या मुलांच्या बाबतीत त्यांच्या वयाच्या अनुरूप नसलेले कंटेंट सहज त्यांच्यापर्यंत पोहोचतो, ही वस्तुस्थिती आहे. अरुण साधू फेलोशिपची कामं करत असताना संशोधनातून त्यांच्या असं लक्षात आलं की पॉर्न मुलांपर्यंत पोहोचण्याचं पहिलं माध्यम म्हणजे मोठ्यांचे फोनच असतात. पालकांच्या किंवा मोठ्यांच्या फोनमधूनच अनेकदा मुलं ज्या कंटेंटचा ग्राहकच नाही आहेत तोही कंटेंट ते बघायला, वाचायला, ऐकायला लागतात. म्हणूनच पॅरेंटल कंट्रोल मुलांचा नाही तर पालकांच्या फोनसाठी वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून मोठ्यांच्या जगानं बघितलेला कंटेंट जसाच्या तसा मुलांच्या हाताशी लागणार नाही. आपल्या फोनच्या सेटिंगमध्ये पॅरेंटल कंट्रोल असा पर्याय असतो. तो सुरू केला की मुलांपासून ॲडल्ट कंटेंट लांब राहू शकतात. मोठे बघतात तो सगळा कंटेंट मुलांनी बघण्या आणि वाचण्यालायक असतोच असं नाही, पण जेव्हा मोठ्यांचे फोन लहान मुलांच्या हातात जातात तेव्हा मुलांना नसले म्हणजे लहानांच्यात नसलेला मोठ्यांचं जग अचानक त्यांच्या पुढ्यात येऊन पडतं आणि ज्या कंटेंटचा ते ग्राहकच नाही आहेत तोही कंटेंट ते बघायला, वाचायला सुरू करू लागतात. मग आता या ठिकाणी आपण काही गोष्टी या ठिकाणी करू शकतो. जर तुम्ही कुठलं फॅमिली लिंक ॲप वापरत असाल तर तुमच्या मुलाच्या वापरावरती तुम्हाला बारीक लक्ष ठेवता येईल. parenting control सुरू केलं की आपलं मूल आपला फोन किती वापरतंय हे आपल्याला समजू शकेल. मुलांचा आपल्या फोनवरचा स्क्रीन टाईम किती आहे, गुगलच्या कुठल्या गोष्टी त्यांनी बघितलेल्या आहेत हे सुद्धा समजू शकेल. त्यांनी कोणत्या साईट्स वापरायच्या नाहीत हे पालकांना ठरवता येतं. मुलं जर पालकांचा फोन वापरत असतील तर त्यांच्या डिजिटल जे काही फूटप्रिंट्स आहेत त्याच्या आपल्याला जे काही नियोजन आहे ते या ठिकाणी करता येईल. मुलांवर, विशेषतः लहान मुलांच्या डिजिटल वापरावरती नियंत्रण ठेवण्यासाठी पॅरेंटल कंट्रोल वापरणं ठीक आहे, पण मुळात मुलांना माध्यम शिक्षित करणं आवश्यक आहे, कारण माध्यम शिक्षण दीर्घकाळ उपयोगी पडतं. मुलांच्या वापरावरती आज पॅरेंटल कंट्रोल वापरून नियंत्रण ठेवाल, पण उद्याचं काय? जेव्हा मुलं 15-16 वर्षाची होतील, 18 वर्ष पूर्ण होतील तेव्हा काय? जर ते माध्यम शिक्षित असतील तर डिजिटल जगाचा योग्य वापर करायचा त्याचा विचार करू शकतील, अन्यथा नाही. त्यामुळे पॅरेंटल कंट्रोल ही सोय असली तरी ती कायमस्वरूपी उत्तर नाही हे लक्षात असणं फार गरजेचं आहे. म्हणजे काही अंशी आपण पॅरेंटल कंट्रोलचा वापर करून काही गोष्टी, काही कंटेंट मुलांपर्यंत पोहोचू नये त्याची काळजी घेऊ शकतो. पण जर मुलांनाच आपण हे माध्यम कसं वापरायचं याबद्दल चांगल्या पद्धतीने शिक्षित केलं तर मात्र याचा काय होऊ शकतो, एक चांगल्या पद्धतीने आपण वापर करू शकतो किंवा मुलांना या डिजिटल युगामध्ये चांगल्या पद्धतीने सेफ ठेवू शकतो. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. धन्यवाद.